येत्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंबड पोलिसांचे शक्ती प्रदर्शन. नाशिक शहरातील गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरलेले असून गुन्हेगारांवर वचक निर्माण व्हावा आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहून सर्वसामान्य नागरिकांमध्ये पोलिसांप्रती विश्वास पुन्हा दृढ व्हावा या हेतूने हा रूट मार्च काढण्यात आला होता. अंबड पोलीस ठाणे हद्दीत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस उपनिरीक्षक किरण शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग गुणावत सह पोलीस कर्मचारी यांचा रूट मार्च हा अंबड पोलीस स्टेशन ते विजयनगर, उत्तमनगर, पवननगर, सावतानगर, त्रिमूर्ती चौक, पाटील नगर गार्डन असा अंबड पोलीस स्टेशन ठाण्याच्या हद्दीत काढण्यात आला होता. या संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूजशी बोलताना अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी सविस्तर माहिती दिली. बघा.
अनुषंगानं निवडणुका या शांततेत निर्भयपणे पार पडाव्यात या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे तसंच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री राऊत मॅडम यांच्या मार्गदर्शनाने माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख यांच्या उपस्थितीत आजचा हा रूट मार्च अंबड पोलीस स्टेशन हद्दीतून करण्यात आला. हा route march Ambad police station, Uttamnagar, Pawannagar, Trimurti Chowk आणि पाटीलनगर असं काढण्यात आलेलं आहे. या रूट मार्चसाठी एकूण एक पोलीस उपायुक्त, 2 PI, 7 PSI, 1 API आणि 86 कर्मचारी असा एकूण फौजफाटा यासाठी वापरण्यात आला होता. शांततेमध्ये रूट मार्च हा काढण्यात आलेला आहे. या रूट मार्चद्वारे लोकांना असं आवाहन करण्यात येतं की आपल्या परिसरात जर कुठे काही चुकीची घटना घडत असेल किंवा काही होत असेल तर तुम्ही 112ला कॉल करा, पोलीस तुमच्यासोबत आहेत. निर्भयपणे जनतेचं जीवन राहावं आणि आगामी लोकसभा निवडणुका या निर्भयपणे पार पाडाव्यात हा या रूट मार्चचा उद्देश होता.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.